नमस्कार मित्रांनो, मी Samarjit Lad, Siddhi motor driving school, Kasba Bawda, Kolhapur. आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलवर एस एम डी एसमध्ये. तर मित्रांनो, माझे आता नवीन नवीन व्हिडिओज जे मी अपलोड करतो आहे ते माझं ड्रायव्हिंग स्कूल चालू असताना जे विद्यार्थी माझ्याकडे शिकत असतात त्यांचे व्हिडिओज असतात ते, व त्यात काय चुका होतात, काही करेक्शन्स होतात, ह्या नीट बघत जावा. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण माझा व्हिडिओ बघायला पाहिजे. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय चुका समजणार नाहीत व करेक्शन समजणार नाही. आत्तापर्यंत सहाशे ते सातशे विद्यार्थी माझ्याकडून पासआउट झालेत व गाडीसुद्धा चालवत आहेत.
पहिल्यांदा क्लच.
नमस्कार मित्रांनो, Siddhi motor driving school, Kasba Bawda, Kolhapur. पहिलं काय, गाडीत बसल्या बसल्या काम काय, आता तिरकी लागली गाडी महत्त्वाची. ब्रेक दाबायचा नाही, क्लच दाबायचा. पहिला ब्रेक धरायचा, कारण क्लच दाबला तर काय होतंय, फ्री झाली की मागे जाणार. आता उतार कुठे आहे, मागे आहे. क्लच दाबले गिअरमध्ये फ्री होते ना, मग ते गिअरमध्ये आहे गाडी, फर्स्ट गिअरमध्ये आहे, पण क्लच दाबलं की फ्री होणार.
होय. हम्म.
मागे पुढे कुठे असेल तर उतार जाते.
हम्म.
त्यामुळे आपण ब्रेक धरायचा पहिला, सवय करायची, ब्रेक धरायची पहिला.
हां. हम्म.
सीट बेल्ट लावलंस ना, चल आता स्टार्ट कर.
झालं.
तर क्लच दाबायला पाहिजे, गिअरमध्ये आहे ना, आणि न्यूट्रल कर.
हां.
न्यूट्रल म्हणजे खाली, हां. आता क्लच सोडला चालतो. क्लचचं काम जितकं कमी होईल तितकं चांगलं आहे गाडीला.
हम्म.
चल आता क्लच दाबून फर्स्ट आहे, क्लच हळूहळू सोडून. क्लच सोडताना गाडीचा आवाजात कसा फरक येतो हे लक्षात घ्या. हे बाई, इथं व्हायब्रेट झाली, ब्रेक सोडा, क्लच पण सुटला.
हम्म. होय.
क्लच स्ट्रॉंगली धरायचा, फर्मली.
हम्म.
खाली आला गेला नाही पाहिजे किंवा वर पण आला नाही पाहिजे. खाली गेला की काय होणार, मागे जाणार.
हम्म.
सोडला की मग एकदम गिअरमध्ये अडकणार आणि बंद पडण्याची शक्यता.
हां.
मग आता क्लच दाबून चालू करता येते. ओके,
हम्म.
येऊ दे क्लच हळूहळू वरती. आता स्मूथ आहे ना आवाज, बरं.
होय.
हां, इथे धरून ठेव क्लच, हां धरून ठेवायचं, स्ट्रॉंगली धरून ठेवायचा.
धरून ठेवायचं.
खाली किंवा वर अजिबात आला नाही पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं गाडीत हेच आहे, पिकअप घेता आलं पाहिजे. येऊ दे, अजून वर येऊ दे.
येऊ दे अजून. मागाशी आलेलं बरोबर आलेलं असते. इथं एवढा वेळ करायचं नाही, मग नाहीतर पाठीमागनं हॉर्न वाजवायला चालू झाली लोक की आहे ते जमतेलं ते पण जमत नाही.
हम्म.
मग आलाय पिकअप बरोबर, ब्रेक सोडू घ्या, काय होते बघ.
हा.
मागं जाते असं वाटते का?
नाही.
हां, येऊ दे क्लच आता हळू नाही कळत. आता ज्यावेळी मुवमेंट होईल क्लच सोडल्यावर त्यावेळी क्लच धरून ठेवायचं आहे, सोडायचं नाही.
हं. हां.
एक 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 एम एम सोड.
मग आता सोड.
हां, आला की लोड. परत दाब आणि सरळ कर. कळालं?
हां.
परत का दाबायचा? जो पिकअप आला फास्ट येणार ना गाडी चालू झाली एकदम. मग परत आत दा क्लच दाबल्या दाबल्या काय होतं, पिकअप गेला, फ्री झाली गिअरमधून.
हां. हम्म.
गिअरमधून फ्री झाली, मग ते ऑटोमॅटिक जनरेट झालेले जे पॉवर आहे तेवढ्यावर गाडी आपण टर्न करू शकतोय.
हां. हां.
स्टेअरिंग सरळ करून घेतलं आपण तोपर्यंत.
हम्म.
मग परत सोडायचा ज्यावेळी सरळ झाल्यावर.
हां.
गाडी सरळ झाली ना, स्टेअरिंग फिरलेलं होतं मागाशी.
हम्म.
आता फर्स्ट काम झालं, आता सेकंड.
.